नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबद्दल खूप मोठी अपडेट आहे. आता या तारखेला तुमच्या खात्यात जमा होणार एप्रिल महिन्याचा हप्ता, तर ती तारीख नेमकी कोणती हे आजच्या व्हिडिओत बघूया. तर चला, मार्च 2025मध्ये फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्याचा लाभ पात्र महिलांच्या खात्यात जमा झाला. मित्रांनो, फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्याचे पैसे तुम्हाला एकदाच तुमच्या खात्यात मिळालेले आहे. आता फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्याचे 3000 रुपये 8 मार्चपासून जमा होण्यास सुरुवात झाली आणि 10 ते 12 मार्च दरम्यान सर्वच महिलांना या योजनेच्या दोन्ही हप्त्याचे पैसे मिळाले. मित्रांनो बघा, मागच्या महिन्याचे जे पैसे आहेत दोन्ही महिन्याचे हे एकदाच तुम्हाला मागच्या महिन्यात मिळालेले आहे, म्हणजे मार्चमध्ये. आता या योजनेच्या जेवढे पण पात्र महिला आहेत त्यांना एप्रिल महिन्याचा लाभ देखील लवकरच मिळणार आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता 10 तारखे <coughs> बघा, एप्रिल महिन्याचा जो हप्ता असणार आहे हा 10 तारखेपासून मिळणार का असा प्रश्न अनेकांच्या मनात आहे की 10 तारखेपासून बा आपल्याला एप्रिलचा हप्ता मिळणार आहे का, तर हे आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा, यामुळे बघा आता या योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता देखील 10 तारखेपासून पात्र महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतो असा दावा मीडिया रिपोर्टमध्ये होतोय. तर हो मित्रांनो, बघा, तुमचा जो एप्रिलचा महिन्याचा जो हप्ता आहे हा 10 तारखेपासून मिळण्याची शक्यता आहे. हे आपण असं हे जो दावा करतोय हा सोशल मीडियामध्ये एक रिपोर्टनुसार आहे. ते 10 तारखेच्या दरम्यान हा तुम्हाला हप्ता मिळू शकतो, 10 तारखेला येऊ शकतो किंवा 10च्या पुढे सुद्धा हा हप्ता तुम्हाला मिळू शकतो. 10 एप्रिलपासून या योजनेचे 1500 रुपये मात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, किती मिळणार आहे ते टोटल 1500 रुपये तुम्हाला आपल्या महिलांच्या खात्यात येण्याची शक्यता आहे 10 तारखेच्या पुढे, 10 तारखेच्या पुढे. तर बघा, मात्र या संदर्भात अजून कुठलीच शासनकडनं कोणतीच अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. मित्रांनो बघा, शासनाकडनं आपल्या गव्हर्नमेंटकडनं कुठलीच अशी अधिकृत माहिती म्हणजे असं फिक्स तारीख नाही देण्यात आली की या तारखेलाच येतील म्हणून ती तारीख यायची आहे. मात्र आपण एक इथं अंदाज घेतो की 10 तारखेच्या पुढे तुम्हाला पैसे मिळण्याची शक्यता आहे. यामुळे बघा, एप्रिल महिन्याचा लाभ 10 एप्रिलपासून खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार का हे पाहणे उत्कृष्ट ठरणार आहे मित्रांनो. तर बघा, तुम्ही वाट बघायची आहे आता 10 तारखेपर्यंत तुम्ही वाट बघायची आहे. 10 तारखेपर्यंत तुम्हाला लाडकी बहीणचा एप्रिलचा हप्ता मिळण्याची खूप दाट शक्यता आहे. तर अशा प्रकारचा व्हिडिओ मित्रांनो जर आवडला असेल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ही माहिती आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.